हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे, आज आहे शुक्रवार आणि माझा आहे उपवास. तर मी बनवत आहे खिचडी. तर अशी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. चला काय काय घेतलं नक्की दाखवते.
तर सर्वप्रथम बघा, मी शाबूस तांदूळ घेतलेले आहे, ते सकाळी भिजत घातले होते. हे 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेला आहे आणि बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट जो की मी आधी करून ठेवलेला होता. आणि आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मस्तपैकी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं तेल तडतडीत गरम झालं की मग आपला बटाटा टाकायचा, म्हणजे तो फ्राय लवकर होतो. आणि हे बघा आता कसं बटाटा चांगला फ्राय होतो. आणि बटाटा टाकला ना की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना म्हणजे बटाटा पटकीने शिजतो. आणि लालसर बटाटा झाला ना की मग त्यामध्ये नंतर ना हिरवी मिरची टाकायची. शक्यतो ना मला ना खिचडी करायचा खूप कंटाळा येतो उपवास ज्या दिवशी असेल ना, पण काय करणार, आज खूपच भूक लागली होती म्हणून सकाळीच खिचडी भिजत घातली होती. आणि म्हटलं चला करूया खिचडी, कारण एकटीसाठी करायचं म्हटलं ना मला की नको वाटतं. आणि हे बघा, मी शाबूस तांदळामध्येच शेंगदाण्याचा कूट टाकला होता, जे की मी त्यामध्ये टाकत नाही, पण मी हे फर्स्ट टाईम केलेलं आहे. मी काय करते, बटाटा फ्राय झाला की त्यामध्ये हिरवी मिरची मस्तपैकी भाजून घेते आणि त्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकून खिचडी चांगली परतून घेते. पण मी ह्यावेळेस काय केलं की म्हणलं चला वेगळ्या पद्धतीने जरा ट्राय करूया म्हणून शाबूस तांदळामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला तर मस्तपैकी परतून घेतली आणि चांगली खिचडी शिजत आली की वरनं थोडीशी मीठ टाकायचं. आणि कोणी कोणी खिचडीमध्ये साखर टाकतं नक्की सांगा, कारण मी तर टाकते साखर. कारण की माझं जेव्हा पहिलं नवीन लग्न झालं होतं ना त्यावेळेस माझ्या चुलत सासूने खिचडी बनवली. मी कधीच खिचडी खात नव्हते, पण त्यांनी बनवली होती आणि त्यात त्यांनी साखर टाकली होती आणि मी ती दहीबरोबर खाल्ली होती. इतकी टेस्टी लागलेली, मला इतकी आवडली. तेव्हापासनं मी कंटिन्यू म्हणजे किती तिखट असू द्या पण थोडीशी नॉर्मल का होईना पण मी साखर टाकूनच ठेवते. आणि अशा प्रकारे माझी खिचडी तयार झालेली आहे. ही भाजी केलेली आहे आणि भाकरी केलेली आहे दुपारच्या जेवणासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि कसं आहे आता सगळं झालं, मग म्हटलं चला किचन वाटा पण साफ करून घ्यावा. किचन वाटा स्वच्छ केला, व्यवस्थित केला की म्हणजे मी दुपारचं जेवण जरी केलं ना की फक्त मी भांडी घासू शकते. आणि किचन वाटा घाण असलेला मला अजिबात आवडत नाही. जेवढा स्वच्छ दिसेल ना तेवढं फ्रेशपणा वाटतो. त्यामुळं मी कधीच किचनवर असे घाण असं म्हणजे ठेवूच नाही, मला आवडतच नाही ते. आणि मग कसा वाटले माझा आज खिचडीचा व्लॉग, जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हे बघा माझे चाललेले आहे स्वच्छतेची कामं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. तसं बघायला गेलो ना मला बाई म्हणायची लय घाई, अति घाई. पण बघा हे माझा पुढचा व्हिडिओ होताच, कंटिन्यू चालूच होता, पण तरी मी लक्ष दिलं नाही. बाय.